नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात अचानक उन्हाचा तडाखा वाढला, उष्माघाताचे 4 बळी. रायगड जिल्ह्यात भिरा इथलं तापमान देशात सर्वाधिक. उष्णतेची तीव्र लाट लक्षात घेता नागरिकांनी खबरदारी घ्यावी, राज्य शासनाचं आवाहन. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हाय अलर्ट जारी, देशाच्या अनेक भागातही पाऱ्यानं ओलांडली चाळीशी. रालोआ सरकार सत्तेवर आल्यापासून ऊर्जा निर्मितीमध्ये मोठी सुधारणा झाली असल्याचा केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांचा लोकसभेत दावा. राज्यात विद्यार्थ्यांच्या लैंगिक शोषणाच्या वाढत्या घटना लक्षात घेता कठोर उपाययोजना करणार, शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची विधानसभेत ग्वाही. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात सरकारची भूमिका सकारात्मक, सुधीर मुनगंटीवार यांचं विधानपरिषदेत निवेदन. उत्तर प्रदेशात महोबा रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे गाडीचे 8 डबे रुळांवरून घसरले, 52 प्रवासी जखमी. आणि पुणे महानगरपालिकेचा 5600 कोटी रुपयांचा तर ठाणे महापालिकेचा 3390 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर. आता सविस्तर वृत्त. राज्यात उन्हाचा तडाखा वाढला असून अनेक ठिकाणी पाऱ्यानं चाळीशी ओलांडली आहे. राज्यात उष्माघातामुळे आतापर्यंत 4 जणांना मृत्यू आला आहे. उष्णतेची लाट लक्षात घेता येत्या 2 दिवसांसाठी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून येत्या आठवड्यात तापमान सरासरीपेक्षा जास्तच राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत कुलाबा वेधशाळेच्या संचालिका शुभांगी भुते.
सध्या आपण बघतोय महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे उष्णतेची लाट आलेली आहे. ह्याचं मुख्य कारण म्हणजे एक प्रतिचक्रीवादळ जे गुजरात रिजनवर आहे, त्याच्यामुळे सगळं वॉर्म एअर आणि म्हणजे गरम उष्ण हवा आणि तसंच एकदम कमी ह्युमिडिटी आणि स्वच्छ वातावरण ह्याच्यामुळे आपल्याकडे टेम्परेचर वाढलेले दिसत आहे. ही कंडिशन जनरली आपल्याकडे मार्च पासून सुरू होत असते आणि हा ट्रान्झिशन पिरियड असल्यामुळे सगळीकडे टेम्परेचरमध्ये म्हणजे दिवसाच्या कमाल तापमानामध्ये वाढ झालेली दिसत आहे. जनरली ह्यासाठी म्हणजे ही जी टेम्परेचर राईज झालेलं आहे, वाढलेलं आहे, याच्यासाठी हीट वेव्ह कंडिशन्स म्हणजे उष्ण लहरीची चेतावणी दिलेली आहे. ही चेतावणी नॉर्थ मध्य महाराष्ट्र म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक ह्या डिस्ट्रिक्टसाठी पण दिलेली आहे. सोबतच अहमदनगर, विदर्भाच्या काही डिस्ट्रिक्टसाठी दिलेली आहे आणि ही कंडिशन येत्या 2 दिवस राहण्याची शक्यता आहे. नॉर्थ मध्य महाराष्ट्रामध्ये काही काही ठिकाणी म्हणजे तुरळक ठिकाणी आहे, तर विदर्भामध्ये काही काही ठिकाणी असणार आहे. याचं आणि सर्वसाधारणतः राज्यामध्ये टेम्परेचर सरासरीपेक्षा थोडेसे जास्त असण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 5 डेजसाठी म्हणजे येत्या आठवड्यामध्ये हे पाहिले 30 आणि 31 तारीख सोडली तर जवळपास टेम्परेचर सरासरीपेक्षा थोडंसं जास्त असण्याची शक्यता आहे. तेव्हा सर्व नागरिकांनी आपल्या दुपारच्या वेळेला बाहेर जाणं टाळलेलं योग्य असणार.
अकोला इथं काल राज्यातलं सर्वाधिक म्हणजे 44.1 सेल्सिअस तापमान नोंदलं गेलं. रायगड जिल्ह्यात भिरा इथं मंगळवारी तब्बल 46.5 सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. हे त्या दिवशीचं जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं कमाल तापमान होतं. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश रायगड जिल्हा आरोग्य विभागाला दिले आहेत, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश मेहता यांनी विधानभवन परिसरात दिली. उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांनी खबरदारीचे उपाय योजावेत अशी सूचना राज्य शासनानं केली आहे. जास्तीत जास्त पाणी प्यावं, सुती कपडे वापरावेत, लिंबू पाणी, ताक यांचं नियमित सेवन करावं, बाहेर जाताना छत्री अथवा टोपी जरूर वापरावी असं आवाहन करण्यात आलं आहे. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी रात्रीच्या तापमानातही वाढ झाली आहे. संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, विदर्भाच्या उर्वरित भागात तापमानाच्या सरासरीत लक्षणीय वाढ झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज सकाळी काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला. रालोआ सरकार सत्तेवर आल्यापासून ऊर्जा निर्मितीमध्ये मोठी सुधारणा झाली असल्याचं ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी आज लोकसभेत सांगितलं. ऊर्जा पुरवण्याच्या सद्यस्थितीबाबत आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात गोयल आणि काँग्रेस नेते ज्योतिरादित्य सिंधिया यांच्यात वादावादी झाली. प्रत्येक घराला वीज पुरवठा करण्याबाबत सरकार मोठे दावे करत आहे, पण अजूनही 7 कोटी घरांपर्यंत वीज पोहोचलेली नाही असं सिंधिया म्हणाले. त्यावर काँग्रेस पक्ष 50 वर्ष सत्तेत राहिला आहे, तुम्ही स्वतःच तुमच्या पक्षाचं अपयश उघड करत आहात असं उत्तर गोयल यांनी दिलं. राज्यसभेत आज राष्ट्रपतींद्वारा नामनिर्देशित उमेदवारांच्या अनुपस्थितीचा मुद्दा उपस्थित झाला. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर आणि अभिनेत्री रेखा सदनात कधीच दिसत नाहीत, याचा अर्थ त्यांना सदनाच्या कामकाजात रस नाही असा घ्यायचा का, आणि त्यांना रस नसेल तर त्यांनी राजीनामा का देऊ नये असा प्रश्न सपाचे खासदार नरेश अगरवाल यांनी उपस्थित केला.
प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत देशभरात आतापर्यंत निर्धारित 400 कौशल्य विकास केंद्रांपैकी 100 केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. कौशल्य विकास मंत्री राजीव प्रताप रूडी यांनी लोकसभेत ही माहिती दिली. लोकसभेत प्रश्नकाळात हिंगोलीचे खासदार राजीव सातव यांनी यासंदर्भातल्या विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात ते बोलत होते. पुढच्या महिनाभरात आणखी 40 तर येत्या 6 महिन्यात 250 केंद्र स्थापन करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं रूडी यांनी सांगितलं. राज्यात विद्यार्थ्यांच्या लैंगिक शोषणाच्या घटना वाढत आहेत हे लक्षात घेता यासंदर्भातली माहिती सरकारपर्यंत त्वरित पोहोचवण्यासाठी स्वतंत्र वेबसाईट निर्माण करण्यात येईल अशी घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत केली.
शिक्षण विभागामार्फत विशेषतः शाळांमध्ये अशा घटना होत असल्यामुळे एक वेगळी वेबसाईट की ज्या वेबसाईटवर असं पालकांना किंवा विद्यार्थिनीला किंवा जबाबदार नागरिकाला काही सुचवायचं असेल तर तो त्या वेबसाईटवर टाकू शकतो, आपलं नाव टाकू शकतो किंवा नाव लपवू पण शकतो. त्याची नीट चौकशी करून घेण्याची जबाबदारी ही शासन विभागाची असेल आणि ती नक्की केली जाईल.
अहमदनगर जिल्ह्यातल्या हिंगोणीमधल्या 9 विद्यार्थ्यांच्या लैंगिक शोषणाबाबत उपस्थित झालेल्या प्रश्नाला शिक्षणमंत्री उत्तर देत होते. 103 क्रमांकाची हेल्पलाईन असूनही ती पालकांना माहिती नाही अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. हिंगोणी प्रकरणी कृती करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याबाबत मुख्यमंत्र्यांना कळवू असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. एकट्या मुंबईत 1,28,000 बोगस शिधापत्रिका रद्द करण्यात आल्याची माहिती नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी सदनाला दिली. दरम्यान राज्यातल्या कचऱ्याचं विलगीकरण, व्यवस्थापन आणि प्रक्रिया करण्याचं सर्वंकष धोरण आखून येत्या 2.5 वर्षात ते अत्यंत चोखपणे राबवण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. 2 ऑक्टोबरपर्यंत राज्य हागणदारीमुक्त करण्यात येणार आहे असं ते म्हणाले. या प्रकल्पासाठी त्रिस्तरीय व्यवस्था आखल्याचंही त्यांनी सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. राज्यातल्या असंघटित कामगारांच्या कल्याणासाठी एकात्मिक योजना आणि धोरण 2 महिन्यात आखण्यासंदर्भात कामगार विभागाला तत्काळ सांगण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यासंदर्भातली लक्षवेधी सुरेश हळणकर, सुनील शिंदे, संतोष दानवे यांनी उपस्थित केली होती. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती आणि सरकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकार सकारात्मक असून यामुळे राज्याच्या तिजोरीवर पडणारा आर्थिक बोजा सहन करण्यासाठी सरकार विविध उपाययोजना करत आहे अशी माहिती वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी 7वा वेतन आयोग लागू करण्याबाबत मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. 7वा वेतन आयोग लागू केल्यानंतर राज्य सरकारवर 21,500 कोटी रुपयांचा आर्थिक भार पडणार आहे असं सांगत कर्मचाऱ्यांच्या पगारात 22 ते 23% वाढ होईल अशी माहिती त्यांनी दिली.
हा वेतन आयोग लागू करण्याच्या पार्श्वभूमीवर निवृत्त सनदी अधिकारी KP Bakshi यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली असून पुढच्या महिन्यात या समितीनं अहवाल दिल्यानंतर निर्णय घेण्यात येईल. हा वेतन आयोग पूर्वलक्षी प्रभावानं लागू होईल, तसंच कर्मचाऱ्यांचं एका पैशाचंही नुकसान होणार नाही अशी ग्वाही मुनगंटीवार यांनी यावेळी बोलताना दिली. योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होत असल्यामुळे सरकारची 2,500 कोटी रुपयांची बचत होत आहे असं सांगत वस्तू आणि सेवा कायदा लागू झाल्यानंतरही राज्याला आर्थिक झळ बसणार नाही असा विश्वास वित्तमंत्र्यांनी व्यक्त केला. साखर कारखान्यांना शेतकऱ्यांना FRP देणं शक्य व्हावं यासाठी ऊसाच्या चिपाडावर आधारित सहवीज प्रकल्पांबरोबरच वीज करार करण्याची मागणी करणारी लक्षवेधी सूचना शेकापाचे जयंत पाटील यांनी मांडली होती. या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासाठी 1000 मेगावॉटचं नवीन धोरण आणावं लागेल. 4 रुपये प्रति युनिट वीज खरेदीचा प्रस्ताव साखर संघानं दिला तर तो मंत्रिमंडळासमोर मांडला जाईल असं सांगितलं. याबाबत बैठक घेऊन यावर विचार विनिमय करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
आणि दुसरा एक उत्तर त्यांना रेकॉर्डवर असणं आवश्यक आहे की ज्या प्रकल्पाचे पॉवर परचेस ॲग्रीमेंट 13 वर्षात झाले ज्या रेटनी, त्याला रिव्हर्स सरकारला येता येत नाही. जे ऑलरेडी पॉवर परचेस ॲग्रीमेंट 13 वर्षात साईन झाले आहे आणि ते 6 रुपये 70 पैसे रेटनी झाले आहे. त्यामुळं ज्या प्रकल्पाला जे लागू झालं आहे त्या प्रकल्पाला मी रिव्हर्स येणे हे काही योग्य होणार नाही. दादाच्या दालनात बैठक घेऊ अधिवेशन संपण्यापूर्वी आणि मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
या संदर्भात सरकारनं यापूर्वी निर्धारित केलेल्या धोरणानुसार 2000 मेगावॉटचं उद्दिष्ट पूर्ण केलं आहे. तसंच विजेची अतिरिक्त उपलब्धता लक्षात घेता महावितरणला इतर कोणत्याही स्रोतांकडून वीज विकत घेण्याची गरज नाही, मात्र पूर्वीपेक्षा कमी दरानं वीज विकत घेता येईल याबाबत प्रस्ताव दिला तर कार्यवाही करण्यात येईल असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. हृदय शस्त्रक्रियेसाठी वापरण्यात येणारे स्टेंट्स, कॅथेटर आणि बलूनसारख्या वैद्यकीय सामग्रीसाठी रुग्णांकडून उत्पादन किमतीपेक्षा अधिक किंमत आकारणाऱ्या रुग्णालयांची गय केली जाणार नाही, तर त्या रुग्णालयांवर कठोर कारवाई केली जाईल असं ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं. काँग्रेसचे संजय दत्त यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. उत्तर प्रदेशात महोबा रेल्वे स्थानकाजवळ आज पहाटे जबलपूर निजामुद्दीन महाकौशल एक्सप्रेसचे 8 डबे रुळावरून घसरले. या अपघातात 52 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. या अपघातामुळे त्या मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली. त्यामुळे काही रेल्वे गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले, तर काही गाड्या रद्द करण्यात आल्या. अपघातातल्या जखमींना उत्तर प्रदेश सरकारनं मदत जाहीर केली आहे. त्यानुसार गंभीर जखमींना 50,000 रुपये तर किरकोळ जखमींना 25,000 रुपयांची मदत मिळणार आहे.
पुणे महानगरपालिकेचा वर्ष 2017-18 या वर्षासाठीचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. 5600 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आयुक्त कुणाल कुमार यांनी स्थायी समितीला सादर केला. सर्वसाधारण करात 15% तर पाणीपट्टीतही 15% करवाढ अर्थसंकल्पात सुचवण्यात आली आहे. शाश्वत वाहतूक व्यवस्था निर्माण करणं, सुनियोजित आणि समान पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापनात सुधारणा करणं यावर यंदाच्या अर्थसंकल्पात भर देण्यात आला आहे. दरम्यान ठाणे महानगरपालिकेचा 2017-18 साठीचा 3390 कोटी 78 लाख रुपयांचा अर्थसंकल्प आयुक्त संजीव जयस्वाल यांनी आज महासभेत सादर केला. यावर्षी या अर्थसंकल्पात करवाढ सुचवण्यात आली आहे. विमुद्रीकरणाच्या कालावधीत पुणे महापालिकेला मालमत्ता कराचं विक्रमी उत्पन्न मिळालं होतं. तथापि पालिकेच्या बांधकाम विभागाचं उत्पन्न गेल्या वर्षीच्या तुलनेत 318 कोटी रुपयांनी घटलं आहे. परिणामी पालिकेला आर्थिकदृष्ट्या तोटा झाला आहे. बांधकाम विभागानं गेल्या वर्षी एप्रिलमध्ये अनधिकृत बांधकामांना दंडाच्या रकमेत सूट देऊन त्यांना नियमित करण्यासाठी अभय योजना जाहीर केली होती. तरीही पालिकेच्या उत्पन्नात वाढ झाली नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं आश्वासन देऊनही त्याकडे राज्यातल्या भाजपा सरकारनं पाठ फिरवल्याचा आरोप करत सरकारविरोधात निषेध व्यक्त करण्याकरता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं किसान संघर्ष यात्रा सुरू केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या पळसगाव इथून या यात्रेची सुरुवात करण्यात आली. कर्जामुळे आत्महत्या करणाऱ्या पळसगाव इथल्या खरकडे या शेतकऱ्याच्या घरी भेट देऊन यात्रेची सुरुवात झाली. जोपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ होणार नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच राहणार असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगितलं.
सभागृहामध्ये लोकशाहीच्या मार्गाने मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, RPI Kawade साहेबांचा पक्ष असेल, MIM असेल, शेका पक्ष असेल, ही सर्व लोक आज ह्या सगळ्यासाठी प्रयत्न सभागृहात वारंवार हा विषय घेऊन सुद्धा सरकार मात्र असंवेदनशील आहे. सरकार कुठला निर्णय या बाबतीमध्ये घ्यायला तयार नाही. आत्महत्याचं प्रमाण मात्र राज्यामध्ये वाढत चाललं आहे आणि म्हणून अशा संवेदनशील घटनेच्या बाबतीमध्ये मग संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही.
संघर्ष यात्रा काल रात्री यवतमाळमध्ये पोहोचली. 9,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र योग्य वेळी कर्जमाफी करू असं म्हणतात. कोणती वेळ योग्य ठरणार असा प्रश्न चव्हाण यांनी केला. सरकारनं नुसत्या घोषणा देण्याचं काम सुरू केलं आहे असा आरोप राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केला. संघर्ष यात्रा आज नागपूरमधल्या बुटीबोरीला पोहोचणार आहे. जळगाव शहरातल्या मास्टर कॉलनी इथल्या एका महिलेचा प्रसूतीनंतर अतिरक्तस्रावानं काल मृत्यू झाला. या घटनेनंतर महिलेच्या संतप्त नातेवाईकांनी संबंधित रुग्णालयावर दगडफेक करून रुग्णालयातल्या फर्निचर आणि इतर साहित्याची मोडतोड केली. या प्रकरणी MIDC police स्थानकात संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या जळगाव जिल्हा शाखेनं या तोडफोडीचा निषेध केला आहे. देशभरात 1100पेक्षा अधिक रेल्वे स्थानकांवर शुद्ध पेयजल विक्री यंत्र बसवली असून या माध्यमातून रेल्वे प्रवाशांना नाममात्र दरात शुद्ध पेयजल उपलब्ध करून दिलं जात असल्याचं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं. लोकसभेत प्रश्नकाळात लातूरचे खासदार सुनील गायकवाड यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना देशभरात सर्व रेल्वे स्थानकांवर शुद्ध पेयजल विक्री यंत्र बसवली जात असल्याचं रेल्वेमंत्र्यांनी सांगितलं. ई केटरिंगच्या माध्यमातून प्रवाशांना आपल्या पसंतीचे प्रादेशिक पदार्थ रेल्वे प्रवासात उपलब्ध होतील. स्वयंसहाय्यता गटांच्या माध्यमातून ही सेवा पुरवली जात असल्याची माहिती रेल्वेमंत्र्यांनी दिली. राज्यात भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ नाफेडची सर्व तूर खरेदी केंद्र सुरू राहणार आहेत. सध्या सुरू असलेल्या 118 तूर खरेदी केंद्रांपैकी 58 केंद्र बंद करण्याची सूचना नाफेडनं पणन महासंघाला केली होती. मात्र यंदा तुरीचं मोठ्या प्रमाणावर झालेलं उत्पादन पाहता राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांना ही सर्व केंद्र सुरू ठेवण्याची विनंती केली. त्यानुसार राधामोहन सिंग यांनी ही केंद्र सुरू ठेवण्याचं आश्वासन दिलं आहे. जळगाव जिल्ह्यातल्या गुढे या छोट्याशा गावातले भूमिपुत्र सुनील भोकरे यांची नौदलात व्हाईस ॲडमिरल पदावर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. PP Patil यांच्या हस्ते भोकरे यांना गौरवण्यात आलं. जिल्हाधिकारी किशोर निंबाळकर यावेळी उपस्थित होते. भोकरे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. स्वच्छता, शिस्त आणि देशप्रेम हे त्रिसूत्री भारताला महासत्ता बनवू शकते असं ते म्हणाले. या क्षेत्रात संकटांना भिडण्याचं प्रशिक्षण देताना माणुसकीही जागवली जाते. तरुण वर्गानं अधिकाधिक संख्येनं नौदलात यावं असं आवाहन भोकरे यांनी केलं. कार्यक्रमाला उपस्थित विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना भोकरे यांनी दिलखुलासपणे उत्तरं दिली.
वाशिम जिल्ह्यातील ज्या ग्रामपंचायती 100% हागणदारीमुक्त झाल्या आहेत त्यांना ग्रामीण पाणी पुरवठा योजनेच्या 2016-17 या वर्षासाठीच्या वीज देयकातील 50% रक्कम जिल्हा परिषदेच्या वतीनं प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश पाटील यांनी काल ही माहिती दिली. प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा लाभ घेऊन सोयाबीन, तूर यांच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग सुरू करावेत, यामुळे रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील असं प्रतिपादन जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी वाशिमच्या मेळाव्यात केलं. मुद्रा समन्वय समिती आणि जिल्हा अग्रणी बँकेच्या वतीनं वाशिम तहसील कार्यालयात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मुद्रा योजनेतून कर्ज घेऊ इच्छिणाऱ्यांची यावेळी नाव नोंदणी करण्यात आली. मुंबईच्या भारतीय ग्राहक मार्गदर्शन संस्थेच्या वतीनं बुलडाण्यात ग्राहकांसाठी काल मार्गदर्शन शिबिर भरवण्यात आलं होतं. स्वस्त धान्य दुकानामध्ये होणारे रोखमुक्त व्यवहार आणि दूध भेसळीविषयी ग्राहकांमध्ये यावेळी जागृती निर्माण करण्यात आली. यावेळी महसूल विभागाचे कर्मचारी, जिल्हा ग्राहक मंचाचे सदस्य उपस्थित होते.
आज ग्राहक शिबिराचं मार्गदर्शन आयोजन केलेलं आहे. यामध्ये ग्राहकांना दूध, अन्नपदार्थ, अन्नामध्ये असलेली भेसळ, वजन मापातील फरक, ग्राहकांची फसवणूक आज इत्यादी झाल्यास तक्रारीचे निराकरण, हुशार गुंतवणूकदार कसे बनावे इत्यादी बाबीवर उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले.
सिंधी समाजाचा प्रमुख सण चेटीचांद अर्थात समाजाचं इष्टदेव झुलेलाल यांची जयंती काल राज्याच्या अनेक भागात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नागपूरमध्ये संध्याकाळी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत रामायण महाभारतातले देखावे होते. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत लेझिम सादर केलं. रात्री गांधी सागर तलावात परंपरागत पद्धतीनं दिवे सोडून शोभायात्रेची सांगता झाली. औरंगाबादमध्येही काल झुलेलाल जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. कोल्हापुरातही चेटीचांदनिमित्त विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सातव्या राष्ट्रीय आंतरविभागीय दिव्यांग T20 cricket स्पर्धेचं उद्घाटन आज मुंबईत जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्ष ॲलिस वैद्यन यांच्या हस्ते झालं. यावेळी पुस्तक प्रकाशनही करण्यात आलं. या स्पर्धेत राज्यातल्या 5 विभागातले खेळाडू सहभागी झाले असून 1 तारखेपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. All India Cricket Association for the Physically Challenged या संस्थेच्या वतीनं गेल्या 30 वर्षांपासून दिव्यांगांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असल्याचं संस्थेचे अध्यक्ष अजित वाडेकर यांनी सांगितलं.
जेव्हा आम्ही मॅचेस वगैरे खेळायला जायचो तर आमच्यासाठी म्हणजे स्टेडियममध्ये एक सेपरेट सेशन म्हणजे त्यांच्या हँडिकॅप लोकांसाठी वगैरे असायचं. आणि आम्ही जेव्हा जिंकत असायचो त्यावेळेस ते स्वतः हार वगैरे घेऊन कुपनावरून उडी मारून वगैरे यायचे. आणि नेहमी मला सांगायचे की सर, तुम्ही आमच्यासाठी क्रिकेट वगैरे का नाही चालू करत. आणि सुदैवाने त्यावेळेस मिरजकर साहेबांशी माझी ओळख झाली आणि त्याच वेळेस मी त्यांना सांगितलं की आपण जर हे अपंगासाठी जर आपण क्रिकेट चालू केलं तर त्यांना जर खेळायला जर मिळालं तर त्यांना पण जरा बरं वाटेल काम करण्यासाठी वगैरे, आणि समाजामध्ये पण त्यांना थोडासा मान वगैरे पण मिळू शकेल.
या स्पर्धेची सविस्तर माहिती संस्थेचे सचिव TP Mirajkar यांनी दूरदर्शनला दिली.
या ग्राउंडवरती म्हणजे जिमखाना ग्राउंडवरती सकाळी एक आणि दुपारी होईल, पारशी जिमखाना ग्राउंडवरती सकाळी एक आणि दुपारी होईल, म्हणजे आज 4 सामने होतील. उद्या हिंदू जिमखान्यावरती 2 होतील, पोलीस जिमखान्यावरती 2 होतील, म्हणजे उद्याला 4 होतील. आणि शनिवारी शेवटच्या दिवशी शिवाजी पार्कला आम्ही मुद्दाम केलं की त्या ठिकाणी थोडंसं लोकांना अवेअरनेस व्हावा म्हणून त्या ठिकाणी फायनल ज्याच्या 2 मॅचेस आहेत त्या तिथं आम्ही घेतलेल्या आहेत. त्यातला उद्देशच आहे की अजूनही लोकांचा विश्वास बसत नाही की अपंग मुलगा क्रिकेट खेळू शकतो, पण तो खरोखर अतिशय उत्तमपैकी खेळतो, हे तुम्ही प्रत्यक्षात बघितल्यानंतर तुमच्या ध्यानात येईल.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवाल आणि PV सिंधूनं आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर मात करत स्पर्धेची दुसरी फेरी गाठली आहे. पुरुष एकेरीत भारताच्या समीर वर्मानं कोरियाच्या प्रतिस्पर्ध्याला पराभवाचा धक्का देत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. वर्माबरोबरच साई प्रणीत, किदंबी श्रीकांत, सौरव वर्मा यांनीही प्रतिस्पर्ध्यांना हरवून दुसरी फेरी गाठली. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यात अचानक उन्हाचा तडाखा वाढला, उष्माघाताचे 4 बळी. रायगड जिल्ह्यात भिरा इथलं तापमान देशात सर्वाधिक. उष्णतेची तीव्र लाट लक्षात घेता नागरिकांनी खबरदारी घ्यावी, राज्य शासनाचं आवाहन. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हाय अलर्ट जारी. देशाच्या अनेक भागातही पाऱ्यानं ओलांडली 40शी. रालोआ सरकार सत्तेवर आल्यापासून ऊर्जा निर्मितीमध्ये मोठी सुधारणा झाली असल्याचा केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांचा लोकसभेत दावा. राज्यात विद्यार्थ्यांच्या लैंगिक शोषणाच्या वाढत्या घटना लक्षात घेता कठोर उपाययोजना करणार, शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची विधानसभेत ग्वाही. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात सरकारची भूमिका सकारात्मक, सुधीर मुनगंटीवार यांचं विधान परिषदेत निवेदन. उत्तर प्रदेशात महोबा रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे गाडीचे 8 डबे रुळांवरून घसरले, 52 प्रवासी जखमी. आणि पुणे महानगरपालिकेचा 5,600 कोटी रुपयांचा तर ठाणे महापालिकेचा 3,390 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.